आज शिक्षकांच्या गौरवाची गुढी निर्माण करू भविष्यातली सामर्थ्यवान पिढी. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझे सर्व सहकारी शिक्षक वृंद, आपल्या सर्वांचे मी जयवंत पब्लिक स्कूलच्या वतीने सहर्ष स्वागत करते. सामान्यातून असामान्य घडवणारी, ज्ञानाची दालनं उघडणारी, अज्ञानाचा अंधार जाळणारी आणि नैतिकतेची मूल्ये पाळणारी एक आदर्श व्यक्ती म्हणजे शिक्षक. शिक्षकीपेक्षा हा व्यवसाय नसून ते एक व्रत आहे. राष्ट्र निर्मितीचा तो एक ध्यास आहे आणि उदात्त जीवन जगण्यावरील विश्वास आहे असे मला वाटते. जसा कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन वेगवेगळी भांडी घडवतो, अगदी तसेच शिक्षक हे मूल्य, संस्कार आणि शिक्षण देऊन अनेक अधिकारी, डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स घडवण्याचे काम करतात. ज्ञानदानाचे काम करणाऱ्या, अपूर्णतेला पूर्ण करणाऱ्या, शब्दांनी ज्ञान वाढविणाऱ्या, जगण्यातून जीवन घडवणाऱ्या, तत्वातून मूल्य फुलवणाऱ्या गुरुजनांचा सन्मान गौरव करण्यासाठी आज आपल्या येथे सणसवाडी ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री राजेंद्र दरेकर सर व उपसरपंच रुपालीताई दरेकर तसेच सर्व माननीय सदस्य, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे आपला सर्व शिक्षकांचा गुणगौरव सत्कार करण्यासाठी येथे आवर्जून उपस्थित आहेत. उपस्थित व्हावे.
वाटलंच तर ताई, कितीचं नाव घ्या.
शीतल काळे मॅम यांना विनंती करते की तुम्ही सन्मान स्वीकारावा.
करणार का? तसं काही नाही.
तसं काही नाहीये, म्हणजे कार्यक्रमाचं मुलं करणार आहे ते तुमच्यासाठी आपण.
बरं, ठीक आहे, ओके, चला, तुमचं.
शीतल मॅम यांना मी आमंत्रित करते आपला सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर. हो. शीतल मॅम, पूजा मॅम.
The point.
प्रियंका मावशी, रसाळ मावशी, निकिता मावशी. मनीषा भुजबळ मॅडम यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती. प्रियंका मावशी. तुम्ही आम्हा सर्व शिक्षकांचा गौरव सन्मान केला आणि खरंच सर, हा सन्मान म्हणजे आमच्यासाठी एक प्रोत्साहन आहे. त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्व शिक्षकांचा सत्कार केला, तसेच आम्हीही जयवंत पब्लिक स्कूलच्या वतीने आपला छोटासा सत्कार करू इच्छितो. तर मी माननीय श्री सणसवाडी सरपंच माननीय श्री राजेंद्र दरेकर सर.
स्कूलच्या या स्कूलमध्ये आमच्या गावचे विद्यमान उपसरपंच पैलवान राजू अण्णा दरेकर पाटील, ह्या गावचे चेअरमन कैलास आबा दरेकर पाटील, ह्या गावचे पोलीस पाटील दत्ताभाऊ माने, तसेच बंजारा समाजाचे नेते ज्ञानेश्वर भाऊ आणि आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि RTA कार्यकर्ते रामदास भाऊ दरेकर.
बापूअण्णा भुजबळ, दादा राठोड आणि पत्रकार आणि सर्वांच्या परिचयाचे मिरगुले सर, आपलेही आम्हाला या ठिकाणी बोलवलं. राजू अण्णाच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक लोकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. 2च मिनिटात आपला वेळ घेतो. आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना निसर्गाची सहल घडवून आणणारा दानशूर नेता आणि दानशूर दिलदार असा उपसरपंच आमच्या सणसवाडीचा राजू अण्णा दरेकर, जो समाजासाठी मुलांसाठी अहोरात्र रगडत आहे. कुणाचाही फोन येऊ 24 तास राजू अण्णा सर्वांसाठी उपलब्ध असतो. आणि सर्व शिक्षक वर्गांचा आमच्या गावातले जेवढे सणसवाडीचे शिक्षक असतील त्यांचा सर्वांचा सत्कार करण्याचा योग आला. तसेच शिक्षकाबद्दल एक गोष्ट सांगतो राजू अण्णा, या देशामध्ये शिक्षक, शेतकरी आणि फौजी यामुळे देश उभा आहे. शिक्षकाचं योगदान असं आहे, ज्या शिक्षकाने ही पिढी घडत असताना या पिढीतून काही फौजी होतील, डॉक्टर होतील, शिक्षक होतील. आपल्या आईवडिलांनंतर सगळ्यात जवळचं नातं असेल तर शिक्षकाचं असेल. यासाठी शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकाचं जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचंय आणि आपल्याला शिक्षक दिनाच्या आमच्या राजू अण्णा मित्रमंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी माननीय सरपंच श्री राजू अण्णा दरेकर यांना विनंती करते की आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्व मान्यवर आणि सर्व ज्ञानदानाचे काम करणारे सर्व शिक्षक वृंद आणि बालमित्रांनो, आपल्या आईची इच्छा आणि वडिलांचे वचनपूर्ती करणारे, ज्याचं एकही मंदिर नाही पण आज ज्यांच्यामुळं 33 कोटी देवांची मंदिरं आज सुरक्षित आहेत, असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि कालभैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक, धार्मिक आणि औद्योगिक नगरीमध्ये आज आपण सर्वजण शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षकांचा सन्मान आणि शिक्षकांना शुभेच्छा या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर, तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करणारे बाप्पांना भुजबळ, त्याचबरोबर सणसवाडी गावचे पोलीस पाटील दत्तभाऊ माने, ज्यांनी सणसवाडीचं सोसायटीच्या माध्यमातून नेतृत्व केलं असे कैलासराव दरेकर, सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा तळागाळापासून प्रत्येकाला सहकार्याची भावना असते असते आमचे बाळासाहेबजी सहित, त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीला न्याय द्यायचा असेल तर तिचं कमी तिथं हमी असे रामभाऊजी दरेकर, आणि विशेष करून ज्यांचं नाव घेतलं जातं किंवा घेतलं पाहिजे, आज उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपल्या बोली भाषेमध्ये ज्ञानाचं दान करणारे आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य मिटगुले काका आणि पत्रकार, त्याचबरोबर केशोला समाजाचे, बंजारा समाजाचे नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष आमचे ज्ञानेश्वरजी जाधव, त्याचबरोबर दादासाहेबजी राठोड, आमचे चिरंजीव चेतक आशिष हरगुडे आणि कांतीलालजी जाधव आणि आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित आहात. एकीकडे गणरायाचं पूजन होत आहे, दुसऱ्या बाजूनं गौराईचं पूजन होत आहे आणि मी माझ्या स्वतःला आणि माझ्या सहकार्याच्या सर्वांना भाग्यवान समजतो की आज म्हणजे शिक्षक दिनाच्या निमित्तानं शिक्षणांचं पूजन होतंय, शिक्षकांचं पूजन होतंय, हे मी माझ्या स्वतःला भाग्यवान समजतो. अशा सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ज्ञान आणि ज्ञानाच्या पलीकडे जाऊन आपण सर्वजण काम करत आहात. आजच्या काळामध्ये 2G आलं, 3G आलं, 4G आलं, 5G आलं, पण या जगाला, या सर्व देशाला वाचवणारा शिक्षक जी हे मात्र आपण उभ्या आयुष्यात मात्र विसरू शकणार नाही. एकीकडे ज्ञानाचा प्रचंड विस्फोट होतोय, आणि दुसऱ्या बाजूला झपाट्यानं लोकसंख्या वाढते. ज्ञान आत्मसात करण्याची आणि कष्ट करण्याची वृत्ती माणसाची संपून गेली, पण उभ्या आयुष्यामध्ये शिक्षकांना शिक्षक ज्ञान देण्याचं काम मात्र कमी केलेलं नाही. आज तळागाळातला माणूस खऱ्या अर्थानं जर का जिवंत असेल तर शिक्षक आहे, शिक्षकामुळे आहे. माझ्या अगोदरच्या माझ्या सहकाऱ्यांनी बाळासाहेब साहित्यनी सांगितलं की शिक्षक जीवनामध्ये किती महत्वाचा आहे. अगदी त्याचप्रमाणे गुरु तुमच्या आयुष्यामध्ये इतका महत्वाचा आहे. आज या पहिलीतल्या मुलांना ती गोष्ट लक्षात येणार नाही, दुसरीच्या मुलांना लक्षात येणार नाही, पण नक्की सहावी, सातवी, आठवीच्या मुलांना या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मात्र नक्कीच असणार. आज या गावामध्ये जयवंत पब्लिक स्कूल स्थापन करून, त्याची प्रगती करून, त्याची उन्नती करून, त्याचा योग्य मार्गाला चालत असताना अनिल भाऊने एक चांगलं धाडसाचं पाऊल उचललेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज या व्यक्तीला वाटलं की आपल्या आसपासच्या गावातील मुलांना जे शिक्षण हवंय ते शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून ही शाळा चालू केली. मी खऱ्या अर्थानं अनिल भाऊंचा खूप असं आभार आणि धन्यवाद देईन की त्या माध्यमातून गुणवान असे शिक्षक या ठिकाणी त्यांनी भरून हे ज्ञानदानाचं काम मात्र या ठिकाणी केलेलं आहे. कारण तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आई वडिलांनंतर जर कुणी तुमच्या आमची काळजी घेतली असेल तर तो म्हणजे शिक्षक आहे. मी तर कायम सांगतो, दुःखाचं कारणही आपणच आहोत आणि सुखाचंही कारण आपण आहोत. या दालनामध्ये 18 वर्षाच्या वयाच्या नंतरच्या व्यक्तीचा एक योग्य असं शिक्षण, योग्य असं मार्गदर्शन, योग्य अशी दिशा न मिळाल्यामुळं तो भरकटत चाललेला असतो. त्याचा स्वभाव मात्र कळत न कळत हा त्याच्या माइंडनुसार तयार झालेला असतो, त्याच्या शिक्षणाच्या पद्धतीनं, त्याच्या स्वभावाच्या पद्धतीनं. पण त्याचा जर सवय मात्र बदलायचं काम करायचं असेल तर ते शिक्षक करत असतात. म्हणून ह्या मुलांना मला वाटतं कायम की जर या मुलांना चांगला स्वभाव तयार केला, चांगल्या सवयी तयार झाल्या तर ते आत्ताच होऊ शकतात. आणि ते जर कुणी काम करणार असेल तर हे शिक्षकच करू शकतात, याचा माझा ठाम विश्वास आहे. आज ज्या माध्यमातून शिक्षक दिन साजरा केला जातो, एक शिक्षक म्हणून त्यांनी आपलं आयुष्य मात्र कायम गोरगरिबांच्या व्यथा आणि जाणण्यासाठी दिलं. एक उच्च पदापर्यंत जाण्याचं काम मात्र शिक्षक केलं. एक शिक्षक काय असू शकतो हे त्या माध्यमातून मात्र जाणून दिलं. म्हणून त्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं आपण शिक्षक दिनाच्या माध्यमातून त्यांची जयंती आपण साजरी करत असतो. म्हणून अशा या सर्व महापुरुषांना खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही वंदन केलं पाहिजे, अभिवादन केलं पाहिजे. मी पुनश्च आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शिक्षकांचा एवढा भरभरून कौतुक केलं त्याबद्दल मी धन्यवाद देते. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिलात आम्हासाठी आज, मानतो आपले आभार, मानतो आपले आभार. वाऱ्याच्या झुळकेने मन झुकावते, झाडाच्या सावलीने मन विसावते, सूर्याच्या कोवळ्या किरणांनी प्रसन्न वाटतं. तसंच आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणून त्यांची कृत्याची जाणीव असणं महत्वाचं. आभार प्रदर्शन हे त्यांच्या जाणीवेचे शब्दरूप आहे. सर्वप्रथम मी सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य पूर्ण होत नाही, म्हणजेच पूर्णविराम आपला आभार प्रदर्शन. सर्वप्रथम मी आभार मानते आमच्या शाळेच्या व्यवस्थापन समितीचे, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे औचित्य साधून शिक्षकांचा सत्कार करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले राजू अण्णा दरेकर, उपसरपंच सनसवाडी, कैलास दरेकर चेअरमन, बाळासाहेब सई, दत्तात्रय माने पोलीस पाटील, रामदास दरेकर, ज्ञानेश्वर जाधव, दादा दादा राठोड, ज्ञानेश्वर मिरगुले पत्रकार आणि त्यांचे सहकारी आवर्जून येथे उपस्थिती दाखवली आणि सगळ्या शिक्षकांचा सत्कार केला, गुण गायलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि माझे इतर सर्व सहकारी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि आवर्जून सगळ्यांनी हा कार्यक्रमाचा आनंद घेतलेले माझे विद्यार्थी, या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि कार्यक्रम इथंच संपला असा घोषित करते.
त्याला मला सांगतो
सगळ्या मुलींनी खाली उभे राहा, सगळ्या खालच्या स्टेजवर. सई.
शिक्षक दिनानिमित्त जयवंत पब्लिक स्कूल.
थांबा. Okay.
Jaywant public school.